मिरजेतील काळी खण परिसरात अतिक्रमण निर्मूलन लवकरच सुशोभीकरणाला होणार सुरुवात, उपायुक्त वैभव साबळे. मिरजेतील भारतनगर गव्हर्नमेंट कॉलनी परिसरातील काळी खण या ठिकाणी अनेक वर्षापासून अतिक्रमणाचे प्रश्न चर्चेचा भाग बनला आहे. अनेक जणांनी या ठिकाणी झोपडपट्टी बांधून परिसरात अतिक्रमण केलं होतं, ज्यामुळे या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम सुरू होऊ शकलं नव्हतं. आज मिरजेच्या आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त व अतिक्रमण निर्मूलन पथकाने या ठिकाणी अतिक्रमण काढून त्या जागेचा पुनर्निर्माणासाठी मार्ग मोकळा केला आहे. दुसऱ्या टप्प्यात अतिक्रमणात असलेल्या गरोदर महिलांना आणि वृद्ध नागरिकांना दोन दिवसाची मुदत दिली आहे, ज्यामुळे त्यांनी आपल्या घरातून अतिक्रमण हटवून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करणं आवश्यक आहे. उपायुक्त वैभव साबळे यांनी या प्रक्रियेसाठी दोन दिवसाची मुदत दिली असून नंतर संपूर्ण अतिक्रमण काढून आठवड्याभरात काळी खण परिसरातील सुशोभीकरण कार्य सुरू होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. अतिक्रमण काढल्यामुळे परिसराने आता मोकळा श्वास घेतला आहे. त्याचबरोबर येथील नागरिकांना सुरक्षित आणि सुविधा संपन्न परिसर मिळण्याचा मार्ग सुस्पष्ट झाला आहे. काळी खण परिसरात सुशोभीकरणाच्या कामामुळे नागरिकांना नवीन सोयी आणि आधुनिक वातावरणाची अपेक्षा आहे.
मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज महानगरपालिकेच्या अतिक्रमण अ, विभागाने त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त कार्यालयाने संयुक्त कारवाई करत मिरज अ, काळीखण येथील अ, जी काही पूर्वीची अ, असलेली झोपडपट्टी होती आणि अ, ज्या व्यक्तींना आपण विविध ठिकाणी घरकुल अलॉट केले होते, मात्र ती लोक अद्याप तिथे गेली नव्हती, अशा घरांच्या निष्कासनाची कारवाई आज पूर्ण करण्यात आली. माननीय आयुक्त महोदयांच्या निर्देशानुसार या कारवाईमध्ये महानगरपालिकेच्या सगळ्याच विभागांनी भाग घेतला आणि आता ही कारवाई अंतिम टप्प्यात आलेली आहे. यामध्ये अ, ज्या काही घरांमध्ये काही गरोदर महिला किंवा काही पेशंट किंवा रुग्ण आढळून आले, त्यांना एक माणुसकीच्या नात्याने माननीय आयुक्त महोदयांच्या आदेशानुसार एक अ, दोन दिवसाचा कालावधी आपण दिलेला आहे. त्यांनाही घरांची अलॉटमेंट केली आहे. त्यांनाही विनंती आहे की दोन दिवसामध्ये आपण आपलं घर खाली करावं, अन्यथा नाईलाजाने महानगरपालिकेला संपूर्ण निष्कासनाची कारवाई करण्यात. ह्या कामामुळे आता बऱ्याच वर्षांपासून अ, ज्या कामासाठी निधी प्राप्त होता, काम अ, कार्यारंभ आदेश देऊनही काम सुरू झाले नव्हते, अशा सर्वच मिरजकरांच्या जिव्हाळ्याचा विषय असणाऱ्या मिरज काळी खणच्या सुशोभीकरणाचं काम आता मला वाटतं की आठवड्याभरामध्ये किंवा त्याही आधी सुरू करता येणे शक्य होईल आणि अ, या गोष्टीचा सर्व परिसराला आणि सर्व मिरजला, सर्व शहराला नक्कीच लाभ होईल असं अपेक्षा आहे. माननीय आयुक्त महोदयांचेही पुन्हा आभार व्यक्त करतो की त्यांनी अ, अ, पूर्ण टीमच्या पाठीशी राहून ही कारवाई आज संपन्न करण्याला मदत केली आणि त्याचबरोबर अ, येथील माजी स्थानिक अ, पदाधिकारी आणि अ, सर्वच रहिवाशांनीही महानगरपालिकेला सहकार्य केलं, याबद्दल सर्वांचा आभार. त्यानंतर आपण अ, माझ्या मते बारा घरं काढली आहेत आणि अजूनही अंदाजे तेवढीच घरं काढणे शिल्लक आहे, पण आज संध्याकाळपर्यंत कारवाई करून ती अ, काम पूर्ण होणार आहे. अधिक अ, सहाय्यक आयुक्त अनिल फुल्ला साहेब आणि त्याचबरोबर अतिक्रमण विभागाचे अधीक्षक अ, घोरपडे साहेब हे आपल्या उपस्थित आहेत. त्याचबरोबर सर्व टीम ही आज इथं उपस्थित आहे आणि सगळे अतिशय चांगल्या समन्वयाने हे काम पूर्ण होईल.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.